आज सकाळचा सार्वमत पेपर वाचण्यात आला आणि हेडिंगला बातमी होती, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाजीराव दराडेंवर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याची. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खंत वाटली की जो माणूस गणेश स्थापनेसाठी स्वतःच्या खिशातले 40 लाख रुपये खर्च करून तालुक्यामध्ये भव्य दिव्य असा गणेश उत्सव साजरा करू शकतो, तो माणूस खंडणी मागल हीच मुळात हास्यास्पद गोष्ट आहे. कदाचित या सगळ्या गोष्टी मागं पाठीमागं जेव्हा बाजीराव दराडेंवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस सगळ्या मिटिंगा लहामटेंच्या घरी झाल्या, त्यांच्या ऑफिसमध्ये झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्यांच्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. सर्व समस्त सर्व जातीच्या लोकांनी एकत्र येऊन मोर्चे काढून प्रशासनाला सांगितलं, सगळं दाखवलं आणि तो अॅट्रॉसिटीचा गुन्हा खरं तर व्हायला पाहिजे नव्हता, परंतु चुकीच्या राजकारणाच्या पद्धतीनं त्यांच्यावर त्यावेळेस अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. आणि आता सुद्धा माझ्यासारख्याला एक कार्यकर्ता म्हणून मी माझ्या भावना व्यक्त करतोय, आता सुद्धा मला कुठंतरी राजकीय दबावातून दराडेंवरती खंडणीचा गुन्हा दाखल होतोय, ही पण निषेधाची बाब आहे. कारण जो ठेकेदार आहे, जे काम चालू झालं त्या पिंपळवाडी धरणाचं, त्या पिंपळवाडी धरणाच्या कामाच्या मंजुरीपासून मी कार्यरत होतो. बाजीराव दराडे जेव्हा पहिल्यांदा NCPच्या तिकिटावर जिल्हा परिषद सदस्य झाले तेव्हापासून आदरणीय पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते काम खरं तर नावारूपाला आलं. मग समशेरपूरचं मोरदरी असेल, पिंपळदरावाडी असेल, त्याच्यानंतर बिताका असेल, हे जे 3 प्रकल्प तेव्हा रन झाले. परंतु सरकार बदललं, निधी अभावी ते रखडलं. बाजीराव दराडेंनी त्या कामासाठी पाठपुरावठा केला. वेळोवेळी <clears throat> मंत्रालयामध्ये शासकीय दप्तरामध्ये जाऊन त्यांनी त्या पिंपळदरावाडीसाठी, समशेरपूरच्या मोरदरीसाठी कामं पाठपुरावा करत राहिले आणि त्या माणसांनी त्यांचाच खरं तर योगदान त्या पिंपळदरासाठी वाडीसाठी आहे. परंतु माझा एक प्रश्न पडला की आमदारापेक्षा सगळ्यात जास्त निधी एक माजी जिल्हा परिषद सदस्य आणू शकतो, हीच खंत या आमच्या तालुक्याच्या आमदारांना लागली आणि तिथं त्यांना कुठेतरी वाटलं बाबा मी आमदार असून सुद्धा माझ्यापेक्षा जास्त निधी एक माजी जिल्हा परिषद सदस्य आणू शकतो, याच्यामुळे कुठेतरी राजकीय <clears throat> ठिणगी पडली असेल किंवा आमदारांना कमीपणा वाटला असेल आणि म्हणून त्या संबंधित ठेकेदाराला कुठंतरी ऑफिसमध्ये मिटिंग घेऊन त्यांना सांगून प्रशासनाला <clears throat> पोलिसांना फोन करत प्रशासनावर दबाव आणून बाजीराव दराडेंवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. हा माझ्या हिशोबाने चुकीचा आहे. पोलिसांनी सुद्धा याची खातरजमा करायला पाहिजे होती. डायरेक्ट गुन्हा नोंदवून घेणं हे पण माझ्यासारख्याला म्हणजे कुठंतरी खटकतंय. आणि या सर्व बाबी आहेत. जो माणूस आता स्वतः खिशातले पैसे खर्च करून जर एवढा मोठा गणेश उत्सव साजरा करत असेल गेली 8-10 दिवस अकोलेकरांचं त्यांनी भव्य दिव्य असं मनोरंजन झालं आणि तो माणूस खंडणी मागू शकत नाही, ही माझ्यासारख्याला एक म्हणजे मी ग्वाही देऊ शकतो का याच्या मागं नक्की राजकारण आहे. गेली सुडाचं राजकारण साधारण 4-4.5 वर्षापासून चालतंय, चालू झालं या तालुक्यामध्ये. जातीवादाच्या राजकारणाने उभारी घेतली असंही वाटतंय. आणि या गोष्टींचा काय निषेध केला पाहिजे, कसा निषेध करावा हे थोडंच आहे, परंतु दराड्यांवरती जो खंडणीचा गुन्हा दाखल झालाय हा मात्र राजकीय सुडबुद्धीपोटी झालाय का काय, ही मात्र तालुक्यामध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून <clears throat> पूर्वीपासून मी बाजीराव दराडेंचा मित्र या नात्याने सांगतो, काम करावं, निधी कसा आणावा, प्रशासनामध्ये काय पद्धतीनं काम करावं हे शिकण्यासारखं खरं तर त्यांच्याकडनं आहे. आणि हेच गोष्ट तालुक्याच्या आमदारांना समजली नाही. त्यांच्यापेक्षा जास्त निधी आणल्याचं कुठं तरी त्यांना खटकत असेल. पण राजकीय ठीक आहे, राजकारणामध्ये तुमचं <clears throat> वैर वगैरे असू द्या, परंतु ते तत्वाचं असलं पाहिजे. कुठंतरी एखाद्या माणसावर वेगवेगळे गुन्हे दाखल करायचे त्या आणि त्याला चुकीच्या पद्धतीनं त्याला रंगरूप द्यायचं, हे मात्र हा तालुका सहन करणार नाही. आणि सर्वच आता टक्केवारी म्हणण्यापेक्षा आता कोण टक्केवारी घेत नाही. पाठीमागं तर आमदारांच्या विरोधात मोठी बातमी आली होती, 10%, 15% वाळे नावाचा माणूस वसुली करतो. अहो झाले ना, तुमच्या आरोप झाले म्हणून लोकांनी तुमच्यावर काय खंडणीचे गुन्हे दाखल केले का? असं चुकीचं आहे. मी बाजीराव दराडेंच्या समर्थन करतो की बुवा त्यांच्यामुळं खरं तर तुमच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये तुमच्यापेक्षा जास्तीत जास्त निधी आणणारा एक माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडेच आहेत. कितीही चुकीच्या मार्गाने तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तरी समाज मात्र तुम्हाला येत्या इलेक्शनला, येत्या निवडणुकीला तुमच्या 4.5 वर्षाच्या <clears throat> कार्यकाळ तुम्हाला नक्की नारळ देण्याचं <laughs> काम हा मतदार राजा करील, हे मात्र मी छाती ठोकपणे सांगतो. चुकीच्या मार्गाने जातीयवाद या तालुक्यामध्ये पसरवायचा आमचा नाद करायचा नाही, हे वाक्य खरं तर तुम्हाला हा बहुजन समाज नक्की घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं बोलतो आणि थांबतो.